Havman Andaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी वरसाडी, तालुका जिल्हा बीड या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पाऊस हा 28 तारखेपासून अरबी समुद्र आणि बंगालच्या भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. एकदम खूप अरबी समुद्रामध्ये खूप ढग निर्मिती, पावसाळी ढग निर्मिती झाली आहे आणि या ढग निर्मितीमुळे महाराष्ट्रावर याचा प्रभाव पूर्ण वातावरण 4 दिवस, 28 ते 31, 4 दिवस वातावरण हे पूर्ण बरेचसे ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 28 तारखेला पुणे, सातारा, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, इकडे पाहिलं नंदुरबार, लोणावळा, अकोला या ठिकाणी पावसाची सरी पडण्याचा अंदाज आहे. 28 तारखेला पहाटे सकाळी 8च्या टायमाला सरी पडण्याचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ असा थोडाफार प्रमाणात पाऊस हा 28, 29, 29 तारखेला देखील खोपोली, चिपळूण, कल्याण डोंबिवली, इगतपुरी तसेच नाशिक, जुन्नर या ठिकाणी 29 तारखेला देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 28, 29 आणि 30 तारखेला, 30 तारखेला खोपोली, चिपळूण, पुणे, कल्याण डोंबिवली, इगतपुरी तसेच इकडं पाहिलं तर नाशिक या ठिकाणी जवळजवळ पाऊस हा पावसात सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हा पाऊस 30, 31 तारखेपर्यंत सर्वसाधारण पडण्याचा अंदाज आहे आज. आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. आणि 31 तारखेला मुंबई, पुणे, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, चिपळूण या ठिकाणी पाऊस हा 31 तारखेला पावसाच्या सरीच पडणार आहे. एकदम एवढा काय मोठा पाऊस नाही, पण सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस मित्र जवळजवळ 1 तारखेपासून, हा पाऊस 1 तारखेपासून, 1 तारखेपासून पावसात जोर राहणार आहे. हा पाऊस 1 तारखेपासून जवळजवळ कोल्हापूर, सोलापूर, कराड, सातारा, बारामती, तशी इकडं पाहिलं तर सांगली, जत, पंढरपूर या ठिकाणी, जत, पंढरपूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. आणि लातूर, उदगीर या ठिकाणी देखील 1 तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आणि हाच पाऊस 1 तारखेला केज, परळी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. हा पाऊस जवळपास 1 तारखेला संध्याकाळी 12 वाजेपर्यंत राहणार आहे. आणि 2 तारखेला हा पाऊस परळी, लातूर, केज, बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, जिंतूर, जालना, सिल्लोड, चिखली, संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, पुणे, पुणे, जुन्नर, बारामती या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र 2, 3 आणि 4 तारखांना हा पाऊस जवळजवळ बऱ्याच सर्व पूर्ण जिल्ह्यात राहण्याचा अंदाज आहे. इकडे पाहिलं तर 3 तारखेला रत्नागिरी, चिपळूण, खोपोली, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, जुन्नर, नाशिक, खेड या पूर्ण भागात एकदम जोरदार पाऊस होणार आहे. अहमदनगर, श्रीरामपूर, संभाजीनगर, जामखेड, करमाळा, बार्शी, बीड, केज, परळी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, नांदेड, इकडे पाहिलं तर लातूर, उदगीर, परभणी, जिंतूर, हिंगोली या आणि नांदेडच्या पूर्ण भागात जवळ परभणीकडल्या साईडला पालम या पूर्ण तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे 1, 2, 3 आणि या 4 तारखांना आणि 4 तारखांना. आणि पुढील अपडेट आल्यानंतर आपण लगेच करू. आपल्या चॅनल शेतकरी मित्रांनो येईल असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. व्हिडिओ योग्य वाटला तर व्हिडिओ आपला फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.